ताथवडे व पुनवळेचे ऋणानुबंध ज्याप्रमाणे पूर्वी होते, आता वाढत्या शहरीकरणामुळे आणि वाढत्या लोकवस्तीमुळे नवनवीन सोसायटी निर्माण झालेल्या आहेत. या सोसायटींमध्ये देखील ताथवडे पुनवळेचं खेळीमेळीचं वातावरण राहावं यासाठी मी व माझ्या मित्रपरिवाराने केलेला हा एक छोटासा प्रयोग आहे. टी पी एल म्हणजे ताथवडे पुनवळे प्रीमियर लीगच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. स्पर्धेच्या आयोजनात माझ्या व माझ्या मित्रपरिवाराने पूर्ण असं सकल असं नियोजन केलेलं आहे. स्पर्धेसाठी ताथवडे पुनवळेमधील एकूण ब्याऐंशी सोसायटींनी या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे. त्यापैकी बारा संघ हे महिला संघ असून सत्तर संघ हे पुरुषांचे संघ आहेत. एका सोसायटीमधनं फक्त एकच संघ खेळवला जाणार आहे. त्यामध्ये अनेक म्हणजे त्याचं नियोजन करताना खरं तर मी माझ्या मित्रपरिवाराचा धन्यवाद देतो की एका सोसायटीमध्ये अनेक चांगले चांगले खेळाडू असतात, अनेक चांगले चांगले A B C D E अशा अनेक विंग असतात आणि ह्याच्यातनं प्लेअर चॉईस करायचे म्हणजे अर्थातच सगळ्यांसाठी ती कठीण परिस्थिती असते. आणि ह्याच्यातूनही जे खेळाडू खेळायला येणार ते निश्चितच सर्व खेळाडू हे चांगले खेळ खेळणारे असणार आहेत. त्यामुळे स्पर्धेचं वेळ आणि स्पर्धा ही खरंच पाहण्यासारखी असणार आहे.
या स्पर्धेचे पारितोषिक कशा पद्धतीने असणार?
या ठिकाणी आम्ही प्रथम बक्षीस हे नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव, पुरुषांसाठी सेकंड प्राइज हे सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर व थर्ड प्राइज हे पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये हे ठेवलेले आहे. तसेच महिला विजेत्या संघांसाठी प्रथम पारितोषिक हे पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न, सेकंड पारितोषिक हे तेहतीस हजार तीनशे तेहतीस तर थर्ड पारितोषिक हे बावीस हजार दोनशे बावीस हे असणार आहेत. त्याचप्रमाणे best batsman, best bowler, best fielder आणि मॅन ऑफ the match असं फायनल संघांमधनं ही एक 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 खेळाडू निवडला जाणार आहे. त्याचेही पारितोषिक बेस्ट बॉलर पाच हजार पाचशे पंचावन्न, बेस्ट फिल्डर पाच हजार पाचशे पंचावन्न आणि बेस्ट बॅट्समन पाच हजार पाचशे पंचावन्न. तसेच प्लेअर ऑफ the मॅचसाठी सात हजार सातशे सत्याहत्तर रुपयाचं पारितोषिक मी व माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने ठेवण्यात आलेलं आहे. त्याचाच एक छोटासा भाग म्हणून पंधरा तारखेला शनिवारी सुखवानी पाम्स येथे आम्ही जर्सी सेरेमनीचं ओपनिंग ठेवलेलं आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की आपण त्या ठिकाणी सर्वांनी आपला वेळात वेळ काढून त्या ठिकाणी जर्सी सेरेमनीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. कार्यक्रम हा साडेचार वाजता चालू होणार असून त्याच ठिकाणी आम्ही पूर्ण संघांचे आयडेंटिटी कार्ड घेणार आहोत आणि त्याचप्रमाणे त्यांना प्रत्येक संघाला जर्सी वाटप हे करणार आहोत. स्पर् जर्सी सेरेमनीसाठी उद्घाटनाच्या जर्सी सेरेमनीच्या कार्यक्रमाला आमचे नेते आमदार माननीय सचिन भाऊ आहेर, तसेच चिंचवड विधानसभेचे आमदार माननीय शंकर शेठ जगताप, तसेच मावळ लोकसभा मतदारसंघाचे संघटक माननीय संजोग भाऊ वाघेरे पाटील, पिंपरी चिंचवड शहराचे भाजपचे अध्यक्ष माननीय शत्रुघ्न भाऊ काटे, राष्ट्रवादीचे नेते माननीय विठ्ठल नाना काटे, तसेच आमचे भोरवेल्लाचे माजी आमदार माननीय संग्राम भाऊ थोपटे व भोरवेल्लाचेच आमदार माननीय शंकर भाऊ मांडेकर या सर्वांची त्या कार्यक्रमाला उपस्थिती राहणार आहे. धन्यवाद.